नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
वाद्य संपूर्ण दिवसभर आपण पाहणार आहोत. आपल्या दोघांचं देखील आमच्या सर्व मान्यवरांच्या वतीनं अगदी मनापासून मनपूर्वक असेल स्वागत. हल्ला बोल टीमला मी ज्यावेळेस हल्ला बोल बोलेल ना, त्यावेळेस आपण नक्कीच जोरात संपूर्ण ताकदीनिशी त्या ठिकाणी वादन करायचं आहे. पुढचा चेंडू across the bat, lofty drive, क्षेत्ररक्षक डाऊन the ball, क्षेत्ररक्षक बनेगा दर्शक. फिर से एक बार गेंद सीमा रेखा पार. Back to back consecutive three boundaries has been coming from the bowler. The Akshay, the man from Desh Premi Loni Venkat, has been set on fire and sended ball outside of the park. Four run, हल्ला.
मॅ मॅच आहे त्यात जावा तुम्ही दिसचाल ना. उद्या टीम आहे ना.
ए आणि का तिकडे सागर, सागर इकडे ना दोन मिनिट आधी इकडे.
मी पाहिलंच नव्हतं.
हा ट्रॉफी दिसले पाहिजेत मग ट्रॉफ्या डोक्याच्या वरच आपल्या.
ए आधी आधी बोलून आधी बोलून आधी
आधी सर रे, आधी
बोला.
भैरवनाथ क्रिकेट क्लब आवटेवाडी यांच्या वतीने भरवण्यात आलेला क्रिकेट सामन्याला त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. ते आदरणीय माजी मंत्री दा दा दादांच्या हस्ते उद्घाटन झालं. आमचे सर्व सहकारी नगरसेवक, सर्व उपस्थित मान्यवर या उद्घाटनाला उपस्थित राहिले. पहिली मॅच चालू आहे आणि सर्व खेळाडूंना आम्ही शुभेच्छा देतो की सगळ्यांनी पहिलं बक्षीस जिंकावं. पाच बक्षीस आहेत, मोठाले बक्षीस आहेत. त्या बक्षिसावाल्यांचे नावं सांगले सांगितलेत आणि पुन्हा एकदा खेळाडूंना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तसं
भैरवनाथ आवटेवाडी क्रिकेट अ, क्लब वर्ष तिसरे आज हा आमचा सामना अ, सुरुवात झालेला आहे आणि हा सामना आमचा पाच दिवस चालू असणार आहे. प्रथम बक्षीस आहे सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर.
सत्याहत्तर
कोणाचं आहे ते?
अ, माननीय विक्रमसिंह पाचपुते आमदार साहेब यांच्या हस्ते हे बक्षीस आहे. पूर्ण आपले श्रीगोंद्याचे नगरसेवक, अ, गटनेते, पूर्ण आपले भाजपचे नगरसेवक यांच्यातर्फे एक प्रथम पारितोषिक बक्षीस आहे. दु-, अ, दुसरं पारितोषिक बक्षीस पंचावन्न हजार पाचशेचं आहे.
पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न.
तिसरं तेहतीस हजार तेहतीस हजार तीनशेचं आहे, तेहतीसचं आहे.
तिसरं बक्षीस तेहतीस हजार तीनशे तेहतीस.
दुसरं चौथं बावीस हजार दोनशे बावीसचं आहे.
चौथं बक्षीस दोनशे बावीस. शिस्तबद्धाला आपण दहा अकरा हजार एकशे अकरा रुपये बक्षीस ठेवले.
शिस्तबद्धाला अकरा हजार बक्षीस आहे. असा हा सामना आमचा पाच दिवस चालणार आहे आणि हे आमचं वर्ष तिसरं आहे. आम्ही हे आपली एकोणीस फेब्रुवारी जगात भारी असं महाराजांची जयंती आयोजित, अ, कमिटी आमचं सगळ्या म्हणजे एक शिवाजी महाराजांची जयंती एकोणीस फेब्रुवारीला एक दोन दिवस सामनाचा आम्ही, अ, हे करणार आहे, अं, नियोजन केलेलं आहे.
आयोजित शिवजयंती आयोजित.
आम्ही भव्य दिव्य फायनल सोळा तारखेला केलेला आहे.
फायनल मॅच सोळा तारखेला.
फायनल आहे ते.
फायनल सोळा तारखेला.
फायनल सोळा तारखेला.
या ठिकाणी आपण पाहतो नक्कीच सन्माननीय मान्यवरांच्या शुभ हस्ते यानंतर होणाऱ्या सामन्याची नाणेफेक आपण पाहतोय. नक्कीच यासाठी केला होता अट्टहास आणि हा दिस गोड व्हावा आणि तो सुंदर दिवस आणि या सुंदर दिवसाच्या खूप साऱ्या तुम्हा सर्वांना ऑनलाईनच्या माध्यमातून शुभेच्छा. आणि आपण पाहतोय नक्कीच या ठिकाणी नाणेफेक सांडगाव टीम, देवा इलेव्हन सांडगाव टीम अर्थात या ठिकाणी नाणेफेक जिंकते आणि आपला निर्णय कळवायचा आहे टीम देवा इलेव्हन. पहिल्या षटकाला या ठिकाणी मात्र मैदानाच्या आतमध्ये पूर्णविराम दिला गेलाय. धाव फलकावरती एकूण अठरा धावा, eighteen on to the board after end of very first over, team Deshpremi Loni Venkatnath. आणि आता मात्र स्ट्राईक वरती पुन्हा एकदा दाखल झाला अक्षय, तर नॉन स्ट्राईक एंडवरती अभि लडकत यांना आपण पाहणार आहोत. देशप्रेमी लोणी व्यंकनाथ संघाच्या विजयाचा कणा अर्थात अभि. यावेळी मात्र पुन्हा एकदा behind the wicket, the big chase by the fielder. Again the ball has been travelling like a tracer bullet. Four run.